ए ए सूर्य, एवढी कशाला पाहायची?
काय रे गाण्या? ए, याला उचलून घे.
ए ए
उचलून घ्यायला ते काय महापोर काय का उचलून
नसलं तरी आपला चेंडू
सूर्या, तुला माहित नाही माझी बायको कसली मटण बनवते, लय भारी.
कसली बनवत
ए घरी बनवलंय, चल.
कुठे आहे मटण?
काय का
आहे का मग?
अरे लय.
क्वार्टर घेऊन आला असतो ना मग.
असं वाटलं की गाण्या.
अरे मटण मग तोंडी लावला असतं आपण.
आयो आयो,
काय झालं रे?
अरे चला की रे.
पडू नको तुमच्या माला तुमचे. अरे तुम्ही पिऊन आले का इथं कुस्ती खेळायला आले? हा
आयला चिकन करून बसली काय माय बायको. ए बायको, तुला सकाळी मी चिकन आणून दिलं होतं, केलं का चिकन? माझा मित्र आलेत.
केलं का चिकन?
गेलं का?
ए माझी बायको आहे.
हा नाही नाही, मै बायको आहे मै.
शांत बसा.
ए
हा तू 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 मजा
चिकन केलं का?
केला का चिकन?
गेलं का चिकन?
ए मी बघतो ना, तुम्हाला खायचं आहे ना.
हा
मग शांत बसा. ए सूर्या गप. केलं का चिकन?
झाले का माकड चाळे करून?
तू चिकन केलं का सांग.
ते मला नका सांगू, तुम्हाला जे करायचं तेच करून आले आहे ना, परत मूठ ढोसून आले आहे ना तुम्ही.
वहिनी तुमची बहीण बीन आहे का?
अय बहीण आहे का म्हणजे? जसे आले ना तुम्ही दोघं, तुम्ही निघा, निघा इथून, उठा निघा.
कुठं निघा?
ए
आल्या पावलाने चालते बा. आणि तुम्ही ना
आम्ही जायला आलो का?
जायला आलो का म्हणजे?
तू खाली बघ. ए तू खाली बघ, खाली वाक
का बरं,
वाक वाक.
वाक वाक लवकर.
का बरं वाकू?
मी सांगितलंय तेवढं कर लवकर. वाके.
काय
अजून अजून घ्या, अजून
तुम्हाला जास्त झालंय का?
असं झालं म्हणजे.
तुम्ही निघा बरं इथून, नाही तर मी तुमचं चपलीन तोंड जोडून इथून निघा, निघा इथून.
वाक. वहिनी तर आपल्या
स्वतः पित्या तर पित्या, माझ्या नवऱ्याला बेवडा करून सोडलाय तुम्ही
खाली बस वहिनी, वहिनी तापली
अगं तुझ्या भावामुळं मला लय टेन्शन आलं आणि तुझ्या घरच्याने मला इन्सल्ट केला घरी गेल्यावर.
माझ्या भावामुळं. काय केला?
इन्स्टल insult insult.
काय Insult?
Mister mister mister
मी ते म्हणतोय
इन्सल्ट, हा
अरे तुला नीट सांगतोय मी काय,
इन्सल्ट केला? कोणता इन्सल्ट?
तेच म्हणायचं होतं मला.
हा
इन्सर्ट या, इन्सर्ट कर, इन्सर्ट इन्सर्ट.
ए
आला इंच.
मला काय करणार रे.
ते वहिनी काय झालं, हे जास्त प्याला
थोडं लांब राहून बोला भाऊजी तुम्ही.
वास येतो, वास वास.
हे असले मित्र आहे का तुमच्या? मित्रांपेक्षा गल्लीतले कुत्रे तरी बरे.
ए
ए तो घरी येणार नाही इथून पुढं. तोही बायको काय म्हणली आम्हाला? कुत्र म्हणली.
मग कुत्र्याला कुत्रच म्हणणार ना.
मग
ए माझ्या मित्र जिगरे मित्र आहे, कुत्रे नाही.
हा कुत्र नाही, आम्ही
आज एक दारू पेलो म्हणजे काय आम्ही कुत्र झालो नाही ग.
दारू पिऊन आम्ही कुत्र्यासारखं पडत असू, पण मित्र येत मित्र.
पण तू मटण मला दे, आता लय खायची इच्छा झाली बघ.
हे बघा, मी तर मटन दे नाही तर मी इथं कापीन तुला.
नको आहे बाबा, मी एकोणतं एक आहे बायकोसाठी.
हा.
आहे का नाही?
तू एकुलता एक नाही, तू गेला तरी मी आहे ना, मी
नीट उभं राहता येतंय का?
तुला काय करायचंय? तू कमाला धमाला.
त्याला घोट भरल बात आणतो हातभर.
अरे ऐक, अरे ह्याच्या घरच्याने मला अंगठी केली नाही, अंगठी.
हा हा
अंगठी घालायला माणूस नाही नाही नाही.
अंगठी करायची विसरली तू, अंगठी करायला सांग लवकर.
हा, अंगठी घालायला माणूस तेवढा पाहिजे ना मोठा.
हा.
तुम्ही ना असे नाही ऐकायचे. मी आता आत्यालाच आवाज देते.
आत्याला बोलवणार कुणाला बापून नाही भेटत. अयो
हा का आत्या?
आत्या.
जाते.
आत्या आत्या.
हे काय असं?
बोकडा स्टाईल.
अयो
आत्या
थुक थुक नको.
अयो अयो
बाई, म्हणलं का गं मला एवढी जोर जोरात आवाज देते,
पाहे
अयो
हे काय रे?
आत्या तुम्ही जात्या
तो बाई, अरे तुला वावरात ये म्हणलं होतं.
अयो आये अयो आये
वावरात.
नाही नाही, ए ए ए ए मेल्या, ए ए तू नीट इथं उभा राहा,
ए तुम्ही का मला मारित आहे? ए
वावरात म्हणलं.
अयो
नीट इथं उभा राहा. अरे अरे तुला कोणी सांगितलं होतं? तू काय रे हे कशाला रे या बोकड्यांना घेऊन आले इथं?
तुला वावरात ये म्हणलं.
हे
हो ना माग बावळट आहे का?
ते बोकडे बघ. हा, अरे तू काय, तुला काय शुद्धीवर आहे का? तू माणूस आहे का जनावर आहे? अक्कल आहे का? माणूस काय बोलतोय आणि काय नाही ते? अरे काय तोंड्या,
माणसाचा जन्म जाई वाया.
ए आये
याला अक्कल नाही याला. हा?
अक्कल आय, तू मला 20 रुपये देत नाही, ह्यांनी मला आज 500-500 दारू पडली म्हणून मी एवढा फुल एन्जॉय मध्ये आहे ग.
याला हा.
पण मी आय सकाळी मटण आणून दिलं बायकोनं, बायकोनं बनवलं नाही ते सांगाय.
बाई, अरे ते मटण टाकलं कुत्र्याला, मटणान चटणा करत बसला काय इथं मेली.
अयो
कुत्र्या
ए चला निघा निघा.
कसले हक्काचे मित्र आणले होते मी.
कुत्र्या कुत्र्याचं मटण कुत्र्याला टाकलं.
अरे तुम्ही कुत्रेच आहेत रे, कुत्र्यासारखे काय तुम्हाला लाज आहेत का?
आम्हाला
हा माकडांनो, चला निघा.
आता माकडांनो आम्हाला माकडांनो बस काय म्हणले.
मग
माकन उऱ्या बघायच्यात काय?
हा हो ये.
अरे बाबा आता काय कमी बघितलं का नाटक तुमचं?
हा हा ये ये
या
निघा, चल काय घरात.
वा वा. ए ए आत्या थांबतो आत्या वन्स मोर एक एक
होऊन झाले,
हा सारखं.
बरं होऊन झाले, होऊन झाले.
येड्यांच्या नादी लागून येडवायचं.
इकडं इकडं.
आत्या हे काय असं माकडे?
इकडे या, इकडे या माझा मित्र, तू इकडे ये.
बाई, ए ए ए तोंड हाणलं यांचं. जातो का नाही रे? हो घरात, हो घरात.
आयो आयो आयो.
हा, इथं लावलाय तुम्हा. ए ए काय रे, ए माकडा, जातो का नाही, जातो का नाही? तुझं मड
घरातच गोकुळ झालं घरात.
बाई, अरे दिवसा ढवळ्या टोप्या घालतो का हो?
कोणी
सगळ्यांना टोप्या घातला तर घातला, गाडतोय टोपी तिकडे मेल्या.
आत्या तुम्ही लय भारी दिसत्यात. मोत कोव्यातला मास्टर दिसतोय मोत कोव्यात.
ए मेल्या, चल हो तिकडं. याला दे, याला लाज नाही.
वहिनीला वहिनी.
चला निघा निघा निघा
ए बायको इकडे ये तू.
सोडा मला
निघा, चला हो चालते.
ए रे
फुगाडी फु फुगाडी फु.
काय बाई जड आहेत ग बाई यांचा जाळ.
ए तू इकडे ये, ते रे पेले तुला नाही माहिती,
चल चल आपला चल, यांना नाच
तिकडं.
तुला माहिती नाही.
तिथं. चला
माणसं आहे का?
चला चला आत्या आत्या.
ए, तुम्ही बाहेर या रे, तुम्ही चला बाहेर रे, तुम्ही चला बाहेर, तुम्ही चला बाहेर, माझ्या घरात गोंधळ घालायला काय?
अयो अयो.
चला बाहेर चला.
याला काम नाही मेल्याला.
अरे माकड आहे का जनावर आहे तो?
हा अगं काय अगं हे घरात घुसत आहेत अगं दिवसा यांना लाज आहेत का?
कसल्या उड्या मारत होता? तुमचाच पोरगा तर टुनटुन्या पागल आहे. मी चालले घरात.
याचाच मड घुसली आता दम जरा.